तर मित्रांनो बघू शकता जोड एक नंबर आहे. कामाची वगैरे गॅरंटी आहे जोडीची. शेतकऱ्याची जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. फिरवून जाऊ आता जोडीला मित्रांनो. हाकालतो निजाम जरा. बघू शकता मित्रांनो जोडी. दातीला काय बा जोडी जुळलेली आहे ते का?
जुळले ते.
कामावर वगैरे चालू आहे ते.
कसल्या कामाला चालू आहे?
बघू शकता. मारले मारायची गॅरंटी.
नाही नाही, कोण बी धरा, कोण बी सोडा.
कोण बी धरा कोण बी सोडा. बघू शकता जोडी मित्रांनो, गरीब जोडी आहे, कामाला चालू आहे ते. कोणत्या गावात जोडी आहे?
उजने.
उजनी. काय सांगता जोडीची किंमत?
80.
80,000. बघू शकता जोडी. फायनल काय होईल द्यायची घ्यायची किंमत?
80च फायनल.
फायनल 80च का?
हा, द्यायची सांगितले.
द्यायचीच का फायनल?
हा.
काय कमी जास्त होईल का सौद्याला बसल्यावर?
नाही नाही नाही.
Direct final 80. Mobile number सांगा आपला.
90 21 90 84 63.
90 21 90 84 63. तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो आपण. एक नंबर जोडी आहे. शेतकरी हात व्यापारी आहात आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी हात मित्रांनो, बघू शकता. एक नंबर जोडी आहे. मागून धावतो आपल्याला. तर मित्रांनो आपण हिरा व्यापारी यांची बघू शकता जोडी. हिरा व्यापारी जोडी आहे. काय ते दादा दातीला जोडी?
सहा सहा दात आहे.
सहा सहा दाता येते का? कामाला चालू आहे का जोडी?
फुल फुल गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो जोडी एक नंबर जोडी आहे, कामाला चालू आहे. काय दातीला जोडी?
सहा सहा दात.
सहा सहा दात. कोणत्या गावात जोडी आहे?
वाणीगाव.
वाणेगाव. कामाला हाणलेली आहे ते सगळ्या.
हा, फुल गॅरंटी कामाची.
बघू शकता जोडी मित्रांनो, फुल गॅरंटी आहे, मार्गी नाही.
नाही नाही, गरीब आहे.
काय सांगता किंमत?
ह्यांची 1.10 सांगायला.
1.10 सांगायला. द्यायची घ्यायची काय होईल फायनल?
होईल की व्यवहारात कमी जास्त.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मोबाईल नंबर सांगा आपला.
93 59.
92 59 93 59
93 93. 42 25 92.
42 25 92.
25 92.
तर मित्रांनो बघू शकता जोडी एक नंबर आहे. दादाला आपण संपर्क करू शकता. सोडून दा ना जोडी,
उडून दाखवा जरा.
सोडा. बघू शकता मोठ्या मापा जोडी आहे मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असता तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलला प्रेस करा मित्रांनो, जेणेकरून आपला व्हिडिओ सगळ्यात पहिला आपल्याला बघायला भेटेल. मागून बघू शकता आपण जोडी, एक नंबर क्वालिटी जोडी आहे.
हा, मी म्हणते.
29 डिसेंबर 2024चा बाजार आहे मित्रांनो, बघू शकता आपण. लास्ट बाजार आहे या वर्षीचा, लास्ट बाजार आहे. संपर्क करा दादाला मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, जोड एक नंबर क्वालिटी जोडी आहे. हो बघा रे, हो बघा. दातीला काय जोड?
खिलार प्युअर खिलार.
प्युअर खिल्लार. शेतकरी आहेत काय पर आहेत आपण? शेतकरी. काय सांगता जोडीची किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये. कोणच्या पण कामाला हा ना?
कशी बी हा ना.
समजा कामाची गॅरंटी आहे.
बसली उठली आपली.
बसली उठली आपली का? मारायची गॅरंटी, मारायची गॅरंटी आहे का?
माराची गॅरंटी देतो.
कोणच्या गावाचे?
महागाव.
महागाव.
बारशे बसलं महागाव.
काय सांगता किंमत?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख. फायनल काय होईल द्यायची घ्यायची?
फायनल होईल बसल्यावर मागं पुढे होईल की.
मोबाईल नंबर सांगा आपला.
9921.
9921 25 45 0953.
45 45 0953.
तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एक नंबर क्वालिटी जोडी आहे. मागून जाऊतो आपल्याला, जाऊ द्या मोरी जरा.
घे पुढे पुढे घे.
या नंबरवर आपण संपर्क करून बैल विक्री करू शकता. पाटोदा बैल बाजार आहे मित्रांनो, 29 डिसेंबर 2024चा बाजार आहे. मित्रांनो, जुडी बघू शकता, भयाची जुडी आहे, एक नंबर क्वालिटी जुडी आहे, शेतकऱ्याची जुडी आहे मित्रांनो. जुडी आपल्याला चौकोन जुडी धावतो, पुन्हा किंमत वगैरे विचारतो मित्रांनो, फायनल का होईल. शेतकऱ्यांची जुडी आहे मित्रांनो.
शेतकरी.
दातीला काय आहे जुडी? सहा सहा दाता इथे. कामाला चालू आहे का जुडी?
कामाला एक बसले बी कामाला.
कोणच्या पण कामाला हा ना? गरीब आहे जुडे.
गरीब आहे ती कामाची.
कोणच्या गावात जुडे? भातमऱ्यात जुडे आहे का?
बार्शी तालुका.
बार्शी तालुका. काय सांगता जोडीची किंमत?
1.5.
1.5. 1.5. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची?
त्याची घ्यायची काय व्यवहाराला बसल्यावर पाच.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. दाती दावा ना.
हो का बघा.
बघा.
कडेच बारीक आहे ते.
बारीक आहे.
हो का? हो का?
फायनल काय सांगता किंमत?
95ला देऊ.
95,000 फायनल. काय कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर? तर दादांना आपण संपर्क करू शकता मित्रांनो, कमी जास्त होईल सौद्याला बसल्यावर. सोडून दहा जोडे. म्हणजे बघू शकता क्वालिटी जुडी आहे मित्रांनो. दादाची एक जुडी विकलेली आहे मित्रांनो, आपण घेतलेली आहे.
पैसे एक रुपयावर द्यायची, येळभर कामाला हल्ल्यावर पैसे.
मित्रांनो इळभर कामाला हल्ल्यावर पुन्हा पैसे द्या. बघू शकता कामाची गॅरंटी आहे. एक नंबर जोड आहे मित्रांनो, संपर्क करू शकता आपण दादाला. तर मित्रांनो जोड बघू शकता, एक नंबर जोड आहे. फिरवून दावाल ती किंमत वगैरे विचारू फायनल का होईल. एक नंबर जोड आहे. फिरवा जरा, फिरवा पाहिला, जाऊ द्या मोरे. बघू शकता जोड मित्रांनो, मागून बघू शकता आपण. किंमत वगैरे फायनल काय होईल विचारू मित्रांनो, मोबाईल नंबर घेऊ.
चला माझ्याकडे. जाऊ दे उभा. फिरव माझ्याकडे.
दातीला काय जोडी बाया?
असं आहे.
सहा सहा दात. सगळ्या कामाला चालू आहे का जोडी?
समजा कामाला चालू आहे.
गरीब आहे का जोडी?
अरे कोणी बी धरायचं.
कोणत्या गावात जोडी आहे?
बोरगाव.
बोरगाव. बघू शकता जोड मित्रांनो. दातीला काय म्हणलो?
सहा सात.
सहा सहा दात. एक नंबर कामाची मारायची गॅरंटी.
समजा आपली गॅरंटी.
काय सांगता जोडीची किंमत?
1.11.
1.11.
हा.
बघू शकता मित्रांनो जोड 1.11 सांगाल ती. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची किंमत काय होईल?
देऊ 1 लाखाला.
1 लाख फायनल. सौद्याला बसल्यावर काय कमी जास्त होईल का?
करू आणि कमी.
मोबाईल नंबर सांगा आपला.
90 11 27 43 16.
90 11 27 43 16. बघू शकता मित्रांनो जोड, सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल. एक नंबर जोड आहे मित्रांनो, कामाला वगैरे चालू आहे जोड. पायात बघू शकता. या नंबरवर संपर्क करू शकता आपण. एक नंबर जोडी आहे, दादाला कॉन्टॅक्ट करा आपण.
तर मित्रांनो, जोडी बघू शकता, एक नंबर जोडी आहे. जात कोणची यांची?
नहीं मारता, नहीं मारता हमारे दावन को जानवर.
जात कोणची आहे बैलाची?
गावरान दिवनी.
गावरान देवणी आहे. काय ती दातीला?
जुळलं ती.
जुळलेले येते कामाला, सगळ्या कामाला हाणलेले येते का?
मग आता
मारायची गॅरंटी?
हा, आपली फुल घ्या.
मारकी नाही ती जोडी.
नाही नाही, मॅरिज नाही.
बघू शकता जोडी मित्रांनो, एक नंबर जोडी आहे. कामाला चालू आहे जोडी. काय सांगता जोडीची किंमत?
1,10,000.
काय सांगता?
1.10.
1.10. 1.10 सांगाल ते मित्रांनो. जोडी बघू शकता मागून. 1.10 किंमत सांगाल ते. फायनल काय सांगता द्यायची घ्यायची काय होईल? फायनल काय सांगता जोडीची किंमत?
5.
1.5. सौद्यावर बसल्यावर काय होईल का कमी जास्त?
होत आहे की सौदर बसलो.
मोबाईल नंबर सांगा आपला. जोडी जोडी बघू शकता मित्रांनो, एक नंबर जोडी आहे.
शेतकरी.
शेतकरी आहात का व्यापारी आहात आपण?
शेतकरी आहे.
शेतकरी आहात का?
घ्या नंबर 8552 95 9894.
8552 95 9894. तर या नंबरवर आपण बैल विक्री करू शकता मित्रांनो. जोडी एक नंबर जोडी आहे. मागून पुढून धावतो मित्रांनो, बघू शकता. शेतकरी जोडी आहे, कामाला चालू आहे जोडी. संपर्क करू शकता आपण.
बघा मित्रांनो, ही पण खोंड दाताला दोन दोन दात आहे ते बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड आहे ती.
दोन दोन दात आहेत.
बघा दाताला बघून घ्या, दाताला दोन.
दाताला दोन दोन आहेत. काय त्याच्या दाता पाया.
बघा मित्रांनो, ही पण दाताला दोन दात आहे.
हा, दोन.
एक सारखी जोड आहे दोन्ही पण, बघून घ्या.
दोन्ही कामाला चालायचं.
दोन्ही पण कामाला सगळ्याला चालू आहेत ना?
हो, सगळ्याला गाडी कुळव कशाला.
हा ना, बघून घ्या मित्रांनो, नंबर एक क्वालिटी खोंड.
या या.
एक मिनिट भैया.
हो हा. हो, सावका सावका.
सावकाश सावकाश सावकाश.
हो हो, भ्या लागले, भ्या लागले हो. बघितली का?
सगळ्याला चालते ना दोन्ही पण.
हो, छकड्याला चालायचं. गाडी कुळव सळ कामाला काय नाही अडचण काय नाही.
एक ही किंमत.
किंमत यांची किंमत काय सांगायला?
हा, त्या दोन्हीचे होय, दोन्हीचे 1.60 सांगतोय अण्णा.
हा, हे दोन्हीची 1.60.
हो, दोन्हीचे 1.60.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, बैठक कोणा कडलं.
गाव कास्ती ना?
हो, गाव का?
तालुका जिल्हा?
तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
तुमचं नाव?
अनिल.
अनिल व्यापारी.
अनिल व्यापारी हो.
अनिल व्यापारी. नंबर सांगा तुमचा.
7350 81 97 39 हो.
7350 81 97 39. हा मालकाने नंबर दिलेला आहे, तुम्ही ह्या नंबरवर संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची बैल जोड आहे, एक सारखी. ह्याला राहू दे, राहू दे बांधून.
दोघाची ह्याची 70,000.
दोन्हीची काय सांगायला किंमत?
31.
31 दोन्हीची.
हा. हा.
दाताला?
ही दोन दात आहे, ती आदत आहे.
हे दोन दात आहे, ती आदत आहे. छकड्याला हाणलेत काही?
होय, सांगायला मिळत ते गाडी फिरते.
टांग्याला गाडीला हाणलेले आहेत दोन्ही पण. व्यवहारात बसल्यावर तर कमी जास्त होणार. ही आदत आहे का?
हा, ती आदत आहे, दुसरा.
बघा मित्रांनो, ही खोंड आदत आहे आणि ही दुसरा आहे, ही जोड आहे. बघून घ्या, एक नंबर क्वालिटीची खोंड छकड्याला पण चाललेली आहेत. गाव आपलं?
शेलगाव.
शेलगाव,
शेलगाव, तालुका जिल्हा?
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव.
तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. नंबर सांगा तुमचा.
9511616813.
9511 61 11 68 13.
61 68 68 13.
हे मालकाने नंबर सांगितलेला आहे, ह्या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खोंड खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची खोंड आहेत, छकडाला पण चाललेली आहेत. नमस्कार मित्रांनो, बघा आम्ही पाटोदा बैल बाजारमध्ये आलेलो. एक नंबर क्वालिटीची जोडी आहे खोंड. आदत आहेत नाही दोन्ही पण?
हा, हा, दोन्ही.
छकड्याला आणलेले आहेत का?
हा, आणलेले.
थोडं फिरवून दाखवा ह्यांना मित्रांनो, हे खोंड फिरवून दाखवाल ती बघून घ्या, बघून घ्या. एक नंबर क्वालिटीची खोंड जोड आहे, बघून घ्या.
दात दाखवा यांची दात.
दाताला दात नाही लावलेली, बघा दात इथं.
आदत आहेत ना?
हो, आदत आहेत हो.
बघा मित्रांनो,
काय दात बाय, बघा दात इथं.
काय आदत बघून घ्या. छकड्याला आणली आहेत ना?
हा, सगळ्याला आणली ती.
किंमत काय सांगायला?
किंमत का म्हणलं?
किंमत काय सांगायला यांची किंमत?
दोन्हीचे दोन्हीचे एक दहा सांगा बाबा.
हा, दोन्हीची एकदा.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
होईल की, होईल की, काय अडचण नाही. बैठकीत पहिलं काय कमी जास्त करू.
गाव आपलं गाव?
गाव कासनी.
गाव कास्ती, तालुका जिल्हा?
तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव.
तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद, गाव कास्ती. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7350 81 97 39 39.
7350 81 97 39. हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता.
पलीकडे त्या गोऱ्यात घ्या.
बांधा.
तर मित्रांनो, खोंड जोडी आपण पाहू शकता, एक नंबर आहे. काय ती दातीला आदत आहे ती का? काय सांगता किंमत? किती? 65,000. बघू शकता, बैलगाडीला चालू आहे ती की नाही ते?
छकड्याला आणलेले ते का?
छकड्याला पण हाणलेली ते. बघू शकता मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. काय सांगता जोडीची किंमत? फायनल काय होईल द्यायची घ्यायची?
होईल कमी जास्त गेला बसल्यास.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
फिरवून दाखवा थोडं.
फिरवून 10,000 सोडा. बघू शकता मित्रांनो, 65,000 किंमत सांगाल ते, कमी जास्त होईल काय सौद्याला बसल्यावर. छकड्याला बैलगाडीला चालू आहे ते मित्रांनो. दातीला आदत आहे, बघू शकता.
आणा माघारी.
एक नंबर खोंड आहे ते मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा आपला.
90 21 16 38
90 21 16 38 60. तर मित्रांनो, दादांना आपण संपर्क करू शकता, खोंड विक्री करू शकता आपण.
गाव आपलं बोरगाव काळे, तालुका जिल्हा? तालुका जिल्हा लातूर.
तालुका जिल्हा लातूर मित्रांनो, संपर्क करू शकता आपण.
नंबर.
बघू शकता मित्रांनो, जोड दादाची जोड आहे एक नंबर. बघू शकता खोंड इथे. सोडून दाऊ आता, किंमत वगैरे विचारू, फायनल का होईल.
बघू शकता मित्रांनो, एक नंबर खोंड आहे ती. हो बघा राहत खोंडावाची जात कोणची आहे?
मनसुरे.
मनसुऱ्या. बघू शकता. दातीला काय ती?
मनसुरे.
मनसुऱ्यात. कामाला चालू आहे ती का? छकड्याला वगैरे?
हो, सगळ्याला डुबायला चालू आहे.
छकड्याला वगैरे चालू आहे ते बघू शकता. बैलगाडीला सगळ्या कामाची गॅरंटी आहे. बघू शकता मित्रांनो, अंडीला येते खोंड. काय सांगता जोडीची किंमत? 1.5. कुठली आहे जोडी?
जोडी लागली.
फायनल काय सांगता द्यायची घ्यायची किंमत?
85.
कितीला?
85.
85,000 फायनल. सौद्याला बसल्यावर काय कमी जास्त होईल का? मोबाईल नंबर सांगा आपला.
79 72.
7972 50 79 80.
50. 79 80.
तर दादाला आपण संपर्क करू शकता. एक नंबर खोंड आहे ते. कामाला वगैरे छकड्याला सगळ्या कामाला चालू आहे ते. तर मित्रांनो जोडी बघू शकता, एकच नंबर जोडी आहे.
जाऊ द्या त्या हौदा,
दादा सोडून जाऊ दिलो आता.
त्या हौदा पुस्तक पळवा ह्या लाईन.
त्या लाईन देऊ दे.
हां, पटकन जरा.
एक नंबर जोडी आहे मित्रांनो, बघू शकता. किंमत वगैरे विचारू, फायनल का होईल. बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे ती. काय ती दादा दातीला जोडी?
2-4.
2-4. कामाला चालू आहे ती का?
हा, चालू आहे ती झुपून घ्यायची.
झुपून घ्यायची मित्रांनो, बघू शकता जोड. मारायची गॅरंटी,
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी. काय सांगता जोडीची किंमत? किंमत काय सांगता?
एक.
95,000. बघू शकता जोड मित्रांनो, एक नंबर, कामाची गॅरंटी. कुठल्या जोडी?
सुंबा.
सुंबा.
हा.
फायनल काय द्यायची घ्यायची किंमत?
काय सौद्याला बसल्यावर कमी जास्त करून देऊ.
सौद्याला बसल्यावर कमी जास्त होईल.
हा हा.
मोबाईल नंबर सांगा आपला.
74 99 53 35 93.
74 99 53 35 93. तर बघू शकता जोड एक नंबर आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण संपर्क करू शकता. जोड बघा मित्रांनो.
बघा मित्रांनो, ही एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. गावरान आहेत काही खिल्लार आहे ते?
गावरान आहे.
गावरान जोड आहे. बघा मित्रांनो, एक नंबर. दाताला?
2-4.
2-4. ही दोन आहे का? हे अलीकडला दोन दात आहे, ही चार दात आहे.
हा, ही दोन आहे.
सोडा ह्यांना पण फिरून दाखवू. बघा मित्रांनो, ही सोडून दाखवाल ती. बघून घ्या मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे ही पण. मारत नाही ते. हो कंप एक बार मला पोरग धरायला आहे. छोटा व्यापारी आहे हे. थांबा थांबा, ही गाडी जाऊ दे. हट. कामाची गॅरंटी आहे ना यांची पण?
हा.
फुल गॅरंटी.
बोल.
कसली आहे कामाला?
हो, कामाला फुल गॅरंटी. दोन दात, चार दात आहेत.
हा, ही दोन दात, ती चार दात का?
नाही, हे चार दात, ते दोन.
ही चार दात, ती दोन दात.
चार दोन आहेत दाताला. बघा हे बघा. चार आहे.
बघा मित्रांनो, ही दोन दात आहे, ही चार दात आहे.
हे चार दात आहे, हो.
हे नंबर एक जोड आहे, बघून घ्या. कसल्या बी कामाला चालू आहेत. एक नंबर क्वालिटी बैल जोड आहे, बघून घ्या. काय सांगायला यांची किंमत? किंमत काय सांगायला यांची?
दोन्हीची एक दहा सांगायला बाय.
दोन्हीची एकदा. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल.
हो, करू. इथं काय करू इकडे?
येऊ दे.
अरे टाकू नको रे पाचा ए. अरे पाचा टाकू नको.
मित्रांनो, मी आज आलेलो आहो पाटोदा बैल बाजारमध्ये. आज वार रविवार, दिनांक 29/2024. आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आमच्या चॅनलचे नाव आहे निजाम व्यापारी. आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर काय सांगाल या जोडीची किंमत?
1.5.
1.5.
हो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, कमी जास्त करू घ्या.
दाताला दोन्ही पण दाखवा दात.
चार चार दात. हो. बघा.
तर बघा मित्रांनो, हे दात दाखवाल ती दोन्ही पण बैल चार चार आहे ती, बघून घ्या. कामाची गॅरंटी फुल.
हो.
ह्याची काय सांगाल? एकटा आहे काय?
हो, एक आहे, दोन दात आहे ते.
एकटा सुट्टा आहे, दोन दात आहे, कामाला चालतंय.
हो, दोन दात आहे. हो, कामाची फुल गॅरंटी.
ह्याची किंमत
ह्याची 51.
51. व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होणार.
हो, होईल की.
ह्या जोडीची काय सांगाल?
हे 1.10.
1.10.
हो.
ह्या जोडीची 1.10 किंमत सांगितलेली मित्रांनो, बघून घ्या. जोडी एकसारखी आहे, एक नंबर क्वालिटीची आहे. मारत नाहीत नाही,
दोन दोन दात. हो, गरीब आहे, दोन दोन दात, कामाची फुल गॅरंटी.
गरीब आहे ती, दाताला दोन दोन आहे ती, कामाची फुल गॅरंटी.
हो.
गाव गाव तारुच खेळा.
तावरच खेडा.
व्यापार आहे ना तुमचा?
हो.
नंबर सांगा.
9673 33 06 33.
9673 33 0633. हे मालकाने नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करून बैल खरेदी करू शकता मित्रांनो. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे त्यांच्यापाशी, बघून घ्या. कोणते कोणते बाजार करता तुम्ही?
पाटोदा, साळेगाव, मुरुड.
पाटोदा, साळेगाव, मुरुड.
हो.
एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आणतात मित्रांनो ह्यांनी.